P M मोदींच्या स्वागतासाठी दादा भुसेंचं तीन पावले नृत्य सोशल मीडियावर, व्हिडिओ चांगलाच व्हायरल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बारा जानेवारी सकाळी महाराष्ट्रात दाखल झाले. यावेळी पहिल्यांदाच मोदींनी नाशिकमध्ये रोड शो केला. त्यांच्या स्वागतासाठी भाजपकडून ढोल ताशांसह आतषबाजी करण्यात आली. यावेळी नागरिकांनी देखील रोड शो पाहण्यासाठी गर्दी केली. अशात मोदींच्या स्वागतातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. पंतप्रधान मोदींनी यावेळी श्री काळाराम मंदिराचं दर्शन घेतलं. त्यावेळी तेथे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे देखील उपस्थित होते. पंतप्रधानांच्या स्वागतासाठी त्यांनी जय्यत तयारी केली होती. यावेळी दादा भुसे यांनी तीन पावली नृत्य सादर केलं. डफलीच्या तालावर भुसेंनी चांगला ठेका धरला होता. दादा भुसे यांच्या तीन पावली नृत्याचा व्हिडिओ अनेकांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह आज नाशिक रोड शोमध्ये eknathshinde मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar हे देखील दिसले. पंतप्रधान मोदी यांनी देशातील सर्वात लांब पूल अटल सेतूचे उद्घाटन देखील केले. तसेच गोदावरी नदीच्या काठावर असलेले रामकुंडावर प्रार्थना केली. त्यासोबतच पंतप्रधान मोदींनी श्री काळाराम मंदिरात जाऊन पूजा पूजा केली. Bureau report, S B N Marathi, Nashik.